नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मी आता आलेलो आहे राजस्थानला. विचार केला आपण एक नवीन व्लॉग बनवू. खूप दिवस झाले कोणता व्लॉग नव्हता बनवला आपण. जेवढे दिवस मी इथे आहे तेवढे दिवसाचा पूर्ण व्लॉग येतील. तर आता मी आहे उदयपूरला. तर उदयपूरला आता आम्ही फिरायला चाललोय बाहेर. तर बघूया काय काय आहे इथे, बघूया आज एक्सप्लोअर करू आपण पूर्ण. आणि मी ट्रॅव्हलिंगचा व्लॉग नाही बनवला आहे सकाळपासून, म्हणजे मला नाही जमलं करायला, किंवा फोनची बॅटरी पण कमी होती आणि आम्ही घाईघाईमध्ये निघालो तर नाही जमलं. तर आता डायरेक्ट हॉटेलमध्ये आहे, तर तिथून आम्ही निघणार आहे फिरायला, तर तसंच बनवणार आहे पूर्ण. ब्रेकफास्ट वगैरे आम्ही सकाळीच केलेला आहे. आम्ही जेव्हा आलो इथे तेव्हाच केला. खूप भूक लागली होती तेव्हा पण काय व्हिडिओ काढला नाही, ते म्हणजे तेव्हा पण काय व्लॉग नाही बनवला. थोडेसे क्लिप्स आहेत ते मी तुम्हाला दाखवतो या व्लॉगमध्येच. तर हे आपल्या हॉटेलच्या बाहेरचं दृश्य आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता लेक आहे. उदयपूरला लेक, सिटी ऑफ लेक म्हटलं जातं. तर तुम्ही बघू शकता लेकच्या आजूबाजूने सगळे हॉटेल्स आहेत. तर आता आम्ही खाली चाललोय, खाली जातानाचं दृश्य दाखवतो तुम्हाला. तर आता आपण चाललोय सिटी पॅलेसला. सिटी पॅलेस हे वॉकिंग डिस्टन्सवरच आहे आमच्या हॉटेलच्या इथून. तर आम्ही चालत चालत चाललोय. तिथेच आजूबाजूला जे पण बाकीचे जे स्पॉट आहेत ते पण तिकडेच असणार आहे. तर आम्ही हॉटेलच असं बुक केलं होतं की आजूबाजूला सगळं जवळजवळ वॉकिंग डिस्टन्सवरती फिरायला भेटेल. छान आहे तसं राजस्थान, मला तरी आवडलंय. म्हणजे उदयपूर आता आम्ही आलोय तर वाईब चांगली आहे, ऊन वगैरे पण ठीकठाक आहे. जसं मुंबईला असतं तसंच आहे, एवढं काय ह्याची गरज नाही. काही लोक घाबरवतात, ऊन आहे, भाजशील, चटका बसतो. काय नाही, ठीक आहे, मुंबईला पण तेवढंच असतं. तर गाईज आपण आता पोचलोय सिटी पॅलेसला. तर आतमधलं दृश्य दाखवतो तुम्हाला, आतमध्ये काय कसं आहे बघू आपण. तर गाईज पोचलोय आपण सिटी पॅलेसला. तर इकडे आलं की तुम्हाला तिकीट काढायला लागणार पहिली, पर पर्सन चारशे आहे.
बाहेर फिरायची फिफ्टी ओनली.
बाहेरच्या बाहेर फिरलात तर पन्नास रुपये. बाहेरच्या बाहेर फिरून काय फायदा, तर एवढं लांब आलं तर झालीच पाहिजे बाई.
सिटी पॅलेस म्युझियममध्ये एंट्री केलेली आहे आपण. आता जाऊया पुढे. म्युझियममध्ये एंट्री केलेली आहे आता आपण. तर इकडे गाईड वगैरे पण असतात, तुम्ही गाईड घ्यायचं तर गाईड घेऊ शकता, पण त्याचे वेगळे चार्जेस आहेत. चार्जेस मी विचारले नाही, कारण आपल्याला गाईडच नको आहे. माझा आवाज थोडा कमी येत असेल तर समजून घ्या. गणपती बाप्पा मोरया. ज्योती, तुला कसं वाटतंय आपण इथे आलोय? वाडा, राजवाडा, महाराणा प्रताप, महाराणा प्रताप जे होते त्यांचा कक्ष आहे. तर गाईज, आम्ही आता फिरलेलो आहे. सिटी पॅलेस पूर्ण फिरून झालेलं आहे. खूप मोठा आहे. चारशे रुपये तिकीट आहे, पण वर पर पर्सन चारशे रुपये. खूप मोठा आहे, पण तुम्ही बघू शकता, काय वाया नाही जाणार तुमचे पैसे. आणि जर तुम्हाला भूक लागली आहे तर सिटी पॅलेसमध्येच तुम्हाला दोन प्रकारच्या थाळ्या आहेत. एक तर आहे दालबाटी थाळी आणि एक व्हेज थाळी. तर आम्ही दालबाटी थाळी घेतलेली आहे दोन दालबाटी थाळी. आता आम्ही एन्जॉय करतो, सांगतो तुम्हाला टेस्ट कशी आहे काय. जेवण झालेलं आहे आता आमचं. दीडशे रुपये थाळी होती दालबाटीची, मस्त होती, पोटबीट भरलेलं आहे, काय टेन्शन नाही. आता आम्ही चाललोय नेक्स्ट पिछोला लेकला. तर पिछोला लेकचं पण कसं, जर तुम्हाला तिकडे जायचं असेल तर सिटी पॅलेसमधूनच तुम्हाला वेगळा रस्ता आहे, तिकडून तिकीट काढायला लागेल पहिली. पन्नास रुपये तिकीट आहे, ते तिकीट काढून पुढे जायचं पिछोला लेकला. तर गाईज, पिछोला लेकला आपण आलेलो आहे. पिछोला लेक आहे. जर तुम्हाला इथे बोटिंग करायची असेल तर पर पर्सन आठशे रुपये घेतात. आम्ही तर घेत नाही आहे, काय गरज नाही वाटत एवढी. आणि ऊन पण खूप आहे, ऊन वगैरे पण ठीकठाक आहे.
क्या बोला तूने? एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
तर गाईज, आता आपण पिछोला लेकपासून निघालोय, आता चाललोय बगोरे की हवेली. सगळ्यात बेस्ट पार्ट काय माहिती आहे का इथे, की सगळे एकमेकांपासून दहा दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. म्हणजे तुम्ही इकडून तिकडे दहा मिनिटात ते पण चालत पोहोचू शकता, त्यामुळे काही इश्यू नाही येणार. तर इथे गाड्या वगैरे थोड्या जास्त आहेत, त्यामुळे आवाजाचा प्रॉब्लेम येत असेल, बट सही आहे. आणि चालत चालत फिरायला काय प्रॉब्लेम पण नाही, कॅलरीज बर्न होतात तेवढ्याच.
अच्छा, हमको सिखा रिया है.
आणि या सिटीमध्ये ना एवढी स्वच्छता आहे ना, खूप स्वच्छता आहे, म्हणजे तुम्हाला अशी घाण दिसणारच नाही. तो भारी आहे, म्हणजे असं उन्हात फिरतोय पण काय वाटत नाही, मजा येते फिरायला. तर गाईज आता आपल्याला जायचं आहे जगदीश मंदिरला. जगदीश मंदिरच्या इथे आलो आपण, कारण की जी बगोरेची हवेली आहे कारण की जी बगोरेची हवेली आहे तिथे जाता आता जगदीश मंदिर लागलं, तर मग जगदीश मंदिर करून आपण तिकडे जाणार आहोत. तर गाईज आपण मंदिर बघितलेलं आहे आता, जगदीश टेम्पल. तर इथून हॉटेल जवळच आहे. तर आता आम्ही हॉटेलला जाणार आहे पहिला, तिथे जरा फ्रेश होतो आणि फोन वगैरे पण चार्ज करतो, बॅटरी पूर्ण उतरलेली आहे. त्याच्यानंतर बगोरे की हवेली आम्ही परत निघणार आहे तिकडे. हाय गाईज, तर आपण आता चाललोय बगोरे की हवेलीला. बगोरे की बागोरे की असं काहीतरी आहे. तर आता हॉटेलमध्ये गेलेलो रूमवरती, थोडं फ्रेश वगैरे झालो. ॲक्च्युली आहे ना सगळे इथे जवळच आहे, म्हणजे आसपासच आहे. असं वाटतं उगाचच ती बॅग बिग घेऊन फिरत होतो, जवळच आहे. आता चाललोय चालत परत बगोरे की हवेलीला. तिथून मग गंगोर घाट, त्याच्या बाजूलाच आहे गंगोर घाट, तो करणार आहे. त्याच्यानंतर बघू मग कुठेतरी काहीतरी नाश्ता करतो, त्याच्या पुढचं बघू आता काय कसं करायचं. आणि मग नंतर रात्री तर मॅच आहे, आज फायनल चालू आहे, रात्री मॅच बघत बघत एन्जॉय. तर गाईज बगोरे की हवेली ते आता आपण आलोय, बघूया आता आतमध्ये काय काय व्ह्यू आहे. हे काय ज्योती?
अरे आमच्या लग्नात होतं ना असं, लग्न झाल्यानंतर रिंग वगैरे टाकतात दुधाच्या पाण्यात आणि शोधतात, तेच आहे हे.
अच्छा, हा हा हा,
सगळ्या बायका बघ ना.
पण ते तर सगळीकडेच होतं.
हा पण आमच्यात असं डिट्टो होतं, अशा बायका बसलेल्या असतात नवरा नवरी आणि असंच असतं वाडकं.
ठीक आहे, बट आमच्यात म्हणजे काय सगळ्यांकडे होतं ते, एवढं काय खास नाही वाटलं मला. तू जे बोलतेस ते मला वाटलं काहीतरी वेगळं सांगशील. बाकी जाऊ दे, तुला बागोरे की हवेली कशी वाटली?
मस्त आहे.
भाई हे बघा, याला बोलतात व्ह्यू, कडक. क्या बात आहे भाई, एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर, आवडला मला.
थोडा वेळात होणार आहे सनसेट.
इथून सनसेटचा व्ह्यू आहे हा. सनसेट बघू शकतो आपण आता. इथून तर नाही बघू शकणार आपण, खाली जायला लागेल, कारण हे साडेपाच वाजता बंद होतं बोलतात. तर वाजले साडेपाच. एक नंबर आहे, आवडला आपल्याला. हे सगळे महल बघून आहेत ना मला तर भाई ते भुलभुलैया पिक्चर आहे ना त्याचीच आठवण येते. भुलभुलैयामध्ये जो पॅलेस होता तो चोमू पॅलेस होता, तिकडे पण जाणार आहे आम्ही, पण तो जयपूरला आहे वाटतं, मग तिकडे जाऊन येऊ नंतर. बट सेम भुलभुलैया, तुम्ही त्या पॅलेसमध्ये कोणत्या पण घुसलात ना, आता दोन पॅलेस बघितले आम्ही, ही एक हवेली आणि सिटी पॅलेस बघितलं. सेम आतमध्ये गेलं पूर्ण भुलभुलैया आहे, पण मजा येते बघायला. भाई लोक हे बघून घ्या आता एकदा, हे एकदा बघा, मी दाखवतो तुम्हाला काय. Sacrifice herself to motivate her husband to go to war. Hadi Rani. Danger scene आहे भाई, डेंजर सीन आहे. पूर्वीची माणसं डेंजरच होते भाई. तर गाईज आता आपण पोचलोय गंगोर घाटला. इकडे जे न्यू मॅरिड कपल आहे ते लोक येतात मोस्टली इथे फोटोशूटसाठी किंवा प्री वेडिंग शूटसाठी, असे खूप इथे शूटसाठी पब्लिक येते. सही आहे, स्पॉट आहे त्यांच्याकडे चांगला. सनसेटचा व्ह्यू आहे मस्त, सगळे तोच बघायला इथे थांबलेत, आपण पण बघूया. हॅलो गाईज, तर आता रूमवरती आलेलो आहे आम्ही. खूप थकलो आहे आज, पूर्ण प्रवास जो आहे आम्ही चालतच केलेला आहे, त्यामुळे आम्ही आता डिनर केला, रूमवरती आलो आहे आणि आता झोपणार, आराम. नेक्स्ट व्लॉग आपला असेल तो उदयपूरचाच असेल, सेकंड डे, हा फर्स्ट डेचा आहे, ठीक आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much, bye.